नमस्कार मैत्रिणींनो, आयुर्वेदामध्ये दूध, दही, तूप, मध आणि साखर यांच्या मिश्रणाला पंचामृत म्हटले जाते. अभिषेकासाठी पंचामृत वापरले जाते. योग्य प्रमाणात पंचामृत कसे करायचे ते आपण पाहूया. इथं 1 चमचा मी मध घेतलेला आहे. योग्य प्रमाण म्हणजे काय, जेवढा आता आपण इथं मध घेतला आहे त्याच्या दुप्पट इथं तूप घ्यायचं आहे आणि तुपाच्या दुप्पट साखर घेतलेली आहे, साखरेच्या दुप्पट दही घेतलेलं आहे आणि दह्याच्या दुप्पट दूध घेतलेलं आहे. दूध हे नॉर्मल टेम्परेचरवरचं आहे आणि दही हे जास्त शक्यतो आंबट नसावे. आणि तूप जे घेतलेले आहे ते देशी गाईचे तूप घ्या शक्यतो. आणि तुळशीचे पान, तुळशीच्या पानाचे महत्त्व तर सर्वांनाच माहीत आहे. पंचामृतावर आणि प्रसादावर तुळशीचे पान हे लागतेच. चला आता आपण पंचामृत तयार करून घेऊया. इथे एक बाउल घेतलेला आहे, त्यामध्ये अगोदर मध टाकून घेते. 1 चमचा मध घेतलेला आहे, 2 चमचे गाईचे देशी गाईचे तूप घेतलेलं आहे, साजूक तूप आहे. साखर घेतलेली आहे. आपल्याला तुपाच्या दुप्पट साखर घ्यायची आहे आणि साखरेच्या दुप्पट दही घ्यायचं आहे. दही शक्यतो ताजेच घ्या, आंबट जास्त दही घेऊ नका. आणि दूध घेतलेलं आहे, दह्याच्या दुप्पट आपण इथं दुधाचा वापर केलेला आहे. हे सगळं एकदा छान मिक्स करून घेऊया आणि इथं आपलं मग हे पंचामृत तयार झाले. मैत्रिणींनो, माझी आजची रेसिपी आवडली असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि येत्या श्रावणात अशा प्रकारे पंचामृत तयार करा आणि त्यावर एक तुळशीचे पान. हे आपलं इथं तयार झालं आहे पंचामृत. धन्यवाद.